संगती सुद्धा कशी असली पाहिजे? चांगली असली पाहिजे. एक लक्षात घ्या, जीवन जगतानाचा आजपर्यंतचा तुमचा माझा सगळ्यांचा प्रवास एकमेकां म्हणजे सगळ्यांचा प्रवास ज्याने त्याने आपापल्या डोळ्यासमोर आणा. जीवनामध्ये जेवढे जेवढे आजपर्यंत आपल्याला भेटले ते सगळे चांगलेच होते असं नाही, म्हणजे सगळेच वाईट होते असाही माझा दावा नाही, पण जेवढे भेटले ते सगळेच चांगले होते असं मात्र नक्कीच नाही. आपल्याच आयुष्यात आपण डोकावलं ना तर बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं काही माणसांची भेट आपल्याला यापूर्वीच व्हायला पाहिजे होती, बरोबर ना? एखादी सात्विक सज्जन व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येते, पण येताना ते फार उशिरा येते असं ज्यावेळेस आपल्याला आवाज कमी करायचा, आवाज कमी करायचा, विठाला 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 विठाला. ऐका, ज्याने त्याने आपापल्या आयुष्यामध्ये डोकावून पहा आणि आयुष्यामध्ये डोकावल्यानंतर आपल्याला निश्चितपणे असं वाटेल की जी व्यक्ती आज आपल्याला भेटली आहे ना ती खरं तर यापूर्वीच आपल्याला भेटायला पाहिजे होती, आपल्या आयुष्याचं सोनं झालं असतं. ही भावना आपली मनात का तयार झाली? याचा अर्थ ती व्यक्ती निश्चितच कशी आहे? चांगली, सज्जन आहे, सात्विक आहे, साधू वृत्तीची आहे आणि अभंगाच्या भाषेमध्ये संत आहे. म्हणून आपल्यालाही वाटतं ज्यावेळेस चांगली व्यक्ती भेटती ना त्यावेळेस आपल्याला वाटतं खरंच या व्यक्तीची भेट आपल्या आयुष्यामध्ये या अगोदरच व्हायला पाहिजे होती, वाटतं ना आपल्याला? ऐका, तर कधी कधी असंही वाटतं, कसं, अरे आतापर्यंत जी भेटली ना त्यातली दोन भेटलीच नसती तर खूप बरं झालं असतं, सगळ्या आयुष्याची वाट लावली पण, बरोबर ना? महाराज बोलतात, एक लक्षात घ्या, तुमचं जीवन जीवनाच्या वाटचालीमध्ये संगत जर चांगली मिळाली ना तर निश्चितपणे तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. आणि जर तीच संगत जर कुमार्गी असेल, कुसंगत असेल तर मग महाराज बोलतात तुमची आता उन्नती होणार नाही, तुमचा उद्धार होणार नाही, पण तुमचं पतन मात्र झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पतन उद्धार महाराज बोलतात हा संघाचा महिमा आहे. हे नेहमीची प्रमाण आहेत, आता ते म्हणत बसत नाही. पतन उद्धार संघाचा महिमा.
ऐका, आकाशातून पडलेल्या पावसाच्या पाण्याचा थेंब, संगत पहा कशी असते. पावसाचा थेंब आकाशातून पडलाय का नाही ढगातून? तो पावसाचा थेंब जर सापाच्या तोंडात गेला तर त्याचं काय बनणार आहे? विष, बरोबर ना? पावसाच्या पाण्याचा थेंब पाऊस जर सापाच्या मुखात गेला त्याचं विष बनणार आहे. त्याच पावसाचा तोच थेंब जर एखाद्या तापलेल्या तव्यावर पडला तर तो थेंब होता हे सुद्धा दाखवायला शिल्लक राहत नाही. पण तोच थेंब जर स्वाती नक्षत्रामध्ये शिंपल्यामध्ये पडला तर निश्चितपणे त्याचा मोती झाल्याशिवाय राहत नाही.
शिंपल्यात
हा कशाचा परिणाम? त्या पावसाच्या थेंबाला ज्याचा ज्याचा संग लाभला त्या संघाचा परिणाम आहे. आता ह्या झाला व्यवहार, हे झाल्या व्यवहारातल्या बाबी. पण महाराज बोलतात, ऐका, जो मनुष्य देह तुम्हाला जन्म मृत्यूच्या रहाड गाडग्यातून सुटण्याकरता मिळालाय तोच मनुष्य देह संतांच्या संगतीत तुम्ही घालवला ना तर निश्चितपणे या जन्म मरणाच्या एरधाऱ्यातून तुम्ही मुक्त व्हाल. पण त्याऐवजी जर हाच नरदेह मनुष्य देह जर तुम्ही वाम मार्गामध्ये कुमार्गामध्ये जर घालवला ना तर मग महाराज बोलतात पुन्हा तुम्हाला जन्म मृत्यूच्या एरधाऱ्यामध्ये जावं लागेल.
लागल
कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंग हा फेरा,
चौऱ्याऐंशीचा कुसंग
भावे तुका म्हणे सत्संग हा बरा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा. भावे तुका म्हणे सत्संग हा बरा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा.
चौऱ्याऐंशीचा तुटेला फेरा चौऱ्याऐंशीचा
जगद्गुरु तुकाराम महाराज बोलतात, भावे शब्द अगोदर काय वापरलाय? भावे. संत संगतीत जाऊन जर भाव ठेवला नाही मगही उपयोग होणार नाही. भावे तुका म्हणे सत्संग हा बरा, कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला बोलून गेलो की पतन उद्धार संघाचा महिमा. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही संगत कोणती करताय हे मात्र फार महत्वाचे. एक लक्षात घ्या, मुळातच आपण एकाकी जीवन नाही जगू शकत, नाही जगू शकत. थोडं बारकाईने बोलू का? आपली उत्पत्तीच संघातून आहे, आपली उत्पत्ती संघातून आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आपलं जीवन हे संघ प्रधान आहे. आपण कोणा ना कोणाच्या संगतीतच जीवन जगतो. जरी आपण एकांताचा वास म्हटलो तरी तो कायम आपल्याला शक्य होत नाही. हे पहा आता बारा बारा चोवीस चोवीस छत्तीस छत्तीस वर्ष एकांतात राहणारे सुद्धा मागच्या पंधरवड्यात एकत्रित आले ना, कुठं कुठं बोला बोला कुठं? प्रयागला. कशाला? कुंभमेळ्याला. कळते तुम्हाला? हा, म्हणजे आपला मेळ बसतोय म्हणायचं, मेळात मेळ आहे म्हणायचं, माहिती का नाही? आले का नाही कुंभमेळ्याला ते एकत्रित? एकांत कुठवर, बरोबर ना? प्रत्येक जण हा संगतीमध्ये जीवन जगतच असतो, पण जीवन जगत असताना संगती मात्र चुकली तर मग मात्र निश्चितपणे लक्षात घ्या, मिळालेला नरदेह जरी सर्वोत्तम असला तरी सर्वोत्तम नरदेहाची माती झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला विठाला. ऐका, मनुष्य देहाचं परम प्रयोजन जर काय असेल तर भगवत प्राप्ती. मनुष्य देहाचं परम प्रयोजन आहे भगवत प्राप्ती. त्याकरता साधन आहे त्या परमात्म्याची भक्ती. पण ती भक्ती जर संतांच्या संगतीत केली तर त्या भक्तीला फळ त्वरित आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे भक्ती कोणाच्या संगतीत झाली पाहिजे? संतांच्या संगतीत झाली पाहिजे. आपल्या मनाने नाही करून जमत. मनोमार्गे गेला तो थेची मुख,
तो ते मुकाला संत तो ते मुकाला हरे पाठे फिरावला तो ते धन्य.
मार्गे गेला गेला तोची धन्य.
माऊली ज्ञानोबाराय सांगतात ना आपल्या हरिपाठामध्ये, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. भक्ती त्याची चालू आहे, करतोय तो, पण कशी करतोय? मनानेच. ही मनाने भक्ती करणाऱ्याचे बरेच प्रकार आहे बरं का. सगळं त्यांचं मनानेच असतं, मनानेच. त्यांना म्हणलं ना तुम्हाला माळ नाही दिसत, म्हणले आहे ना. अहो म्हणले कुठे आहे? गळा तर मोकळाच आहे. नाही आहे ना, पण गळा मोकळा आहे, कुठे आहे माळ? मग तो काय म्हणतो, आमची मनाचीच माळ हे का नाही? हे सगळं मनाचंच चालतं, त्याच्याच मनाने चालतं. ज्ञानोबाराय बोलतात तसं मनोमार्गे जाताल ना तर हाती काय येणार नाही. ऐवजी संताचे संताचे संगती मनोमार्ग गती, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे.
आकळावा श्रीपती संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे. संताचे संगती मनोमार्ग गती,
मनोमार्ग गती,
आकळावा श्रीपती येणे पंथे. संताचे संगती मनोमार्ग गती, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती
येणे पंथे. ज्ञानोबाराय सांगतात श्रीपती नाम परमात्मा हवा असेल ना तर काय करावं लागेल? संताचे संगती. मला वाटतंय बाकीची प्रमाण पाठ असतील नसतील, पण ही दिलेली दोन प्रमाण बसल्यापैकी सगळ्यांच्याच पाठ असतील, कारण ते हरिपाठातली, बरोबर ना? ज्ञानोबाराय बोलतात मनोमार्गे परमार्थाची वाटचाल करताल तर तो परमात्मा मिळणार नाही. उलट संग है का नाही? जाता येता न लगे वेळ. महाराज बोलतात ए त्याला जायला बी वेळ नाही आणि यायलाही वेळ नाही. एवढी गती तुमच्या हे इथं चालत नाही. म्हणून महाराजांना म्हणावं लागलं काय, करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी, संत समाज धरावी आवडी,
मागमा आवडी संत समागम धरावे आवडी.
करावी तातडी परमार्थी.
करावी तातडी करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची.
ती तातडी किती असावी? महाराज बोलतात मनोमार्गे गती, एवढी ती त्वरा, एवढी तातडी असावी. ज्ञानोबाराय बोलले ना, तरी झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग.
निघ ये भक्तीचे
पण झडझडोनी शब्द महत्वाचा आहे. आपली बसल्या जागेवर धडपड चालली आहे. हा, तरी पावसिया व्यंग निजधाम माझे.
निजधाम माझे.
ज्ञानोबाराय बोलतात माझी म्हणजे परमात्म्याची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल ना, तर भक्तीच्या वाटेवर लागत असताना तेवढी त्वरा असावी, तेवढी घाई असावी. मला मुद्दा हा सांगायचा होता की परमार्थ मनाने करून जमत नाही, मनोमार्गे करून जमत नाही, पण मनोमार्गे गती असावी, पण ती संतांच्या संगतीत घडावी. मग मात्र निश्चितपणे महाराज बोलतात त्याची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. ज्या दिवशी ऐका, ज्या दिवशी शबरीला राम परमात्म्याची भेट झाली, पुढे मिळला वेळ तर सविस्तर बोलेल मी. ज्या दिवशी शबरीला राम परमात्म्याची भेट झाली ना, त्यावेळेस शबरीचे उद्गार आहेत, सद्गुरूचे सामर्थ्य भले, जैसे ऐकिले तैसे देखिले. देखिले तैसे ऐकिले नाही, जैसे ऐकिले तैसे देखिले. का बरं हा शब्द प्रयोग करावा? कारण मातंग ऋषींनी